नमस्कार. श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth. 10 जुलै 2025 रोजी गुरुपौर्णिमा आहे. तर गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला एक सेवा करायची आहे. म्हणजे 4 जुलै 2025 ते 10 जुलै 2025पर्यंत आपल्याला गुरुचरित्र पारायण म्हणजे महाराजांची उच्च कोटीची सेवा करायची आहे. हे पारायण घरच्या घरी कसं करायचं, त्याची पूजा मांडणी काय आहे, त्याचे नियम अटी काय आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. दत्त संप्रदायातील करोडो लोकांचा विश्वास आणि पवित्र वेद म्हणजे गुरुचरित्र. या ग्रंथाचे पारायण 7 दिवसात केले जाते. एखादे गंभीर संकट आपल्यावर, आपल्या कुटुंबावर येते, सगळेच रस्ते बंद झालेत असे वाटायला लागते, त्यावेळेस या ग्रंथाच्या पारायणाने संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथामध्ये प्रत्येक अक्षर एखाद्या मंत्राप्रमाणे आहे. त्यामुळेच तुमच्या कोणत्याही प्रकारचा आजार त्याच्या वाचनाने नष्ट होतो. गुरूंचा आशीर्वाद प्राप्त झाला आणि गुरुभक्ती मनातून जागृत झाली की मनुष्य दुःखमुक्त होतो. स्वतःच्या घरामध्ये गुरुचरित्र वाचन केल्याने घरातील नको तेव्हा दबावाचे वातावरण कमी होऊन एक आगळा वेगळा आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. प्रखर पितृदोष व वास्तुदोष यावरती पण उपाय म्हणून संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण केल्यास खूप लवकर प्रभावी अनुभव येतात. गुरुचरित्र पारायण जर तुम्ही घरी केले तर त्याचे फळ 10 पटीने तुम्हाला मिळते. पण जर हेच तुम्ही केंद्रामध्ये केले तर त्याचे 100 पटीने फळ तुम्हाला मिळत असते. गुरुचरित्र पारायणाचे नियम. गुरुचरित्र पारायण हे 7 किंवा 3 दिवसामध्ये पूर्ण करावे. हे पारायण करत असताना तुमचा मासिक धर्म असेल तर या पारायणाला बसू नये आणि जर तुम्हाला मध्ये सुतक वगैरे पडलं तर अशा वेळेस हे पारायण तुम्ही शेजाऱ्यांकडून किंवा ब्राह्मणांकडून पूर्ण करून घ्यायचे असते. गुरुचरित्र पारायण हे कधीच अर्धवट सोडायचं नसतं. गुरुचरित्र पारायण करतोय त्या काळामध्ये तुम्हाला मांसाहार वर्ज्य आहे. गुरुचरित्र पारायण करणाऱ्या व्यक्तीला तर आहेच आहे, पण घरातील सुद्धा सगळ्या व्यक्तींना तो वर्ज्य आहे. त्याचबरोबर पारायण करणाऱ्या व्यक्तीला द्विदल धान्य खायचं नाही आहे, म्हणजेच डाळी खायच्या नाही आहेत. एक धान्याचा उपवास करायचा आहे. म्हणजे जर तुम्ही गव्हाची पोळी खाणार असाल तर गव्हाचीच पोळी किंवा भाजी खायची आहे तर ज्वारीची किंवा बाजरीची अशी एकाच प्रकारचं धान्य 7 दिवस खायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कांदा आणि लसूणसुद्धा टाळायचा आहे.
गुरुचरित्र पारायणाच्या काळात तुम्हाला उपवास करायचा नाहीये, पण एक धान्याचा हा नियम तुम्हाला पाळायचा आहे. त्याचबरोबर भाज्या अशा निवडा की ज्यामुळे तुम्हाला पित्त होणार नाही, म्हणजेच ॲसिडिटी होणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला ढेकरसुद्धा आला नाही पाहिजे, अशी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. म्हणजेच तुम्हाला मेथी, शेपू या भाज्यांमुळे ॲसिडिटी वाढते, त्या भाज्या टाळायच्या आहेत. गहू, ज्वारी, बाजरी यापैकी कोणतेही एकच धान्य तुम्हाला निवडायचे आहे. विविध धान्य तुम्हाला खायचे नाही आहे, ज्यामध्ये तुम्हाला डाळी खायच्या नाही आहेत. मग तुम्हाला पोळी भाजीमध्ये तुम्ही भाज्या कोणत्याही खाऊ शकता, त्या भाज्यांमध्ये तुम्ही कांदा लसूण वापरू नका. त्याचबरोबर गुरुचरित्राच्या काळामध्ये तुम्हाला परअन्न वर्ज्य आहे. तुम्ही तुमच्या आई किंवा बहिणीच्या हातचं खाऊ शकता, पण तुम्हाला दुसऱ्यांच्या घरचे जेवण टाळायचे आहे. गुरुचरित्र पारायणाच्या काळामध्ये दुसऱ्याच्या घरी तुम्ही पाणीसुद्धा घ्यायचे नाही, एवढी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर गुरुचरित्र पारायण काळातला सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे कडकडीत ब्रह्मचर्य पालन तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला पलंगावर किंवा सोफ्यावर बसता येणार नाही, खाली जमिनीवर बसावं लागेल. चटई किंवा सतरंजी हे तुम्ही वापरू शकता आणि झोपण्यासाठी पण हेच तुम्हाला वापरायचे आहे. 7 दिवस तुम्हाला जमिनीवर चटई सतरंजी टाकून झोपायचं आहे. गुरुचरित्र पारायण करताना आदल्या दिवशी तुम्हाला 4 कुत्रे आणि एका गाईला तुपातल्या पोळ्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. कारण 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आणि गाय म्हणजे कामधेनू गाय, जी दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे हा नियम तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. गुरुचरित्राच्या काळामध्ये तुम्हाला क्रोधावर नियम ठेवायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला अन्न जे आहे ते सात्विक ग्रहण करायचं आहे. कांदा लसूण असलेलं, मसाले असलेलं अन्न जे आपण ग्रहण करतो त्या अन्नामुळे आपला क्रोध वाढू शकतो. यासाठी गुरुचरित्र पारायण करताना सात्विक आहार घ्यायचा आहे. या काळामध्ये तुम्ही जे अन्न न खाल्ल्यामुळे तुमच्या मनावरती सुद्धा तुमचाच आभार राहतो, कारण गुरुचरित्र पारायण काळामध्ये तुमच्या घरामध्ये भांडण क्लेश होऊ शकतात. यासाठी तुम्हाला तुमचा आहार जो आहे तो सात्विक ठेवायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये भांडण क्लेश होणार नाहीत. गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची ते आपण आता पाहूया.
तुम्ही जर केंद्रात जाऊन गुरुचरित्र पारायण करणार असाल तर तुम्हाला मांडणी करण्याची गरज नाही. केंद्रात जाऊन तुम्हाला फक्त पारायण करायचं आहे. पण गुरुचरित्र पारायण तुम्ही घरी करणार असाल तर या पारायणाची मांडणी तुम्हाला करावी लागेल. तर तुमच्या देवघराच्या बाजूला तुम्हाला ही मांडणी करायची आहे. देवघराच्या तिथली जागा स्वच्छ पुसून घ्या, गोमूत्र शिंपडून घ्या, तिथे एक चौरंग ठेवा, त्यावरती कपडा अंथरा, त्यावर तिथे तुम्हाला गव्हाची राशी करा, त्याच्यावर कलश स्थापन करायचा आहे. त्यानंतर तांदळाने स्वस्तिक काढून घ्या आणि त्यावरती महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. मूर्ती असेल तर त्या दिवशी तुम्ही मांडणी करणार आहात त्या दिवशी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि शेवटच्या दिवशी पण अभिषेक करायचा आहे. रोज तुम्हाला अभिषेक करायची गरज नाही. रोज फक्त तुम्ही फूल व्हायचं आहे आणि जुनं फूल काढून टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही जर फोटो ठेवणार असाल तर फोटोला तुम्हाला फूलच वाहायचं आहे. पहिल्या दिवशी तुम्ही स्वच्छ फोटो फ्रेम पुसून घ्या आणि त्याला अष्टगंध वगैरे लावून फूल वाहून घ्या. जर हार आणला असेल तर हार घाला. त्यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. तो दिवा अखंड चालला पाहिजे. रात्रंदिवस तुम्हाला तो लावायचा आहे, दिवा चालूच ठेवायचा आहे. त्यानंतर तांदळावरती एका सुपारीची स्थापना तुम्हाला करायची आहे. महाराजांची आवडती घंटा तिथं ठेवायची आहे. महाराजांसाठी पाणी भरून ठेवायचं आहे. खडीसाखरेचा नैवेद्य घ्यायचा, त्याच्यावर तुळशीपत्र ठेवायचं आणि तो नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे. एक फळ तुम्हाला रोज ठेवायचं आहे. नैवेद्यासाठी घेतलेली खडीसाखर, पाणी हे रोजच्या रोज बदलायचं आहे. देवासमोर एक जपमाळ तिथं ठेवायची आहे तुम्हाला. ती अशा प्रकारे तुम्हाला ही मांडणी करायची आहे आणि हा दिवा अखंड चालू राहील याची बाकी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. गुरुचरित्र पारायण हे सकाळी 4 ते संध्याकाळी 4 या दरम्यानच करायचं आहे. गुरुचरित्र पारायण कधीही रात्री केलेलं चालत नाही. गुरुचरित्र पारायण करायच्या काळामध्ये पारायणाला बसायच्या अगोदर आपल्याला देवाची पूजा करून मगच पारायणाला बसायचं आहे. जर तुम्ही केंद्रात पारायणाला जाणार असाल तर घरातली देवपूजा उरकून मगच तुम्हाला केंद्रामध्ये पारायणाला जायचं आहे. पारायण करताना एक तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप लावायचा आहे. गुरुचरित्राच्या पोथीमध्ये सविस्तरपणे सांगितलेलं आहे की रोज गुरुचरित्राचे किती अध्याय वाचायचे आहेत, त्याप्रमाणे तुम्हाला तेवढे अध्याय वाचायचे आहेत. सकाळ संध्याकाळ स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. महाराजांची आरतीसुद्धा करायची आहे.
आता पारायण काळात काय काळजी विशेष घ्यायची? विशेष काळजी म्हणजे पारायण करणाऱ्या व्यक्तींनी पारायणाच्या काळाच्या दरम्यान जर स्त्री असेल तर स्त्रियांनी साडी नेसावी, हातात बांगड्या घालाव्यात, कपाळी कुंकू असावे. पुरुष असतील तर त्यांनी सोवळं नेसून हे पारायण करावं. मुळातच गुरुचरित्र करणारी ही व्यक्ती भाग्यवान असते आणि कोणाच्याही नशिबात गुरुचरित्राचं पारायण नसतं. तुम्ही कितीही ठरवलं मी गुरुचरित्राचं पारायण करणार, पण जर स्वामींच्या मनात आल्याशिवाय तुमच्याकडून ते पारायण होणारच नाही. त्यामुळे तुम्ही गुरुचरित्र पारायण करत आहात याचा अर्थ तुम्ही खूप भाग्यवान व्यक्ती आहात. गुरुचरित्राचा पारायण सुरू करायच्या आधी संकल्प करायचा असतो. कोणतीही सेवा संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. संकल्प करून त्यानंतर तुम्ही जर केंद्रात जाणार असाल तर केंद्रात तुम्ही स्वामींच्या समोर नारळ ठेवायचा आहे. आणि जर तुम्ही घरून पारायण करणार असाल तरी सुद्धा तुम्हाला स्वामींच्या समोर जाऊन नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे आणि मग घरी येऊन पारायणाला सुरुवात करायची आहे. पारायण काळामध्ये आपल्या ज्या नित्यसेवा नेहमीच्या ठरलेल्या आहेत त्या आपल्याला सुरूच ठेवायच्या आहेत. महाराजांना नारळ आणि खडीसाखर ठेवताना मी जे काही पारायण करतोय ते निर्विघ्नपणे पार पडू दे ही महाराजांना सांगायचं आहे आपल्याला. त्यानंतर पारायणाच्या अगोदरच्या रात्री गाईला आणि कुत्र्यांना आपल्याला तुपातल्या पोळ्या खाऊ घालायच्या आहेत. हे 7 दिवसाच्या काळामध्ये आपल्याला हे पारायण पूर्ण करायचं आहे. 10 जुलैला त्याची आपल्याला सांगता करायची आहे.